घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता ऋषिकेशला जबरदस्त सरप्राईज देण्यासाठी खूप भव्य दिव्य पार्टीचं जानकीने आयोजन केलेलं असतं. तिकडेच असलेल्या जवळच्या रेस्टॉरंटमध्ये जानकीने पूर्णपणे टेरेस बुक करून त्याच्यावरती आता छानपैकी अरेंजमेंट करत, जितकं जानकीला शक्य आहे तितकी छान अरेंजमेंट करत ऋषिकेशची बड्डे पार्टी सेलिब्रेट करण्याचं एकदम छान नियोजन केलेलं असतं. आणि या सगळ्यामध्ये गावकरी, जे शेतकरी बांधव आहेत किंवा जे बाजार समितीचे मेंबर आहेत, सगळेजण आलेले असतात. आणि आता ऋषिकेश तिकडे पोहोचल्यावरती या सगळ्यामध्ये जानकी त्याचं आता एकदम मनापासून विश करायला लागते. सगळे गावकरीसुद्धा ऋषिकेश दादा हॅपी बड्डे असं म्हणत ऋषिकेशच्या अंगावरती फुलं उधळायला लागतात. हे सगळं सरप्राईज पाहून ऋषिकेश खूप खुश होतो आणि जानकी, हे सगळं कसं काय केलंस तू? यावरती जानकी म्हणते, इच्छा असेल तर मार्ग मिळतो. हे सुद्धा तुमच्याच पुण्याईचं फळ आहे. त्या दिवशी मी तुम्हाला म्हटलं ना, घोरपडे इकडे आले होते, त्यांनी तुम्हाला खताचे कमिशनचे पैसे देऊ केले होते आणि त्याच पैशाने मी हे सगळं केलं. खरं सांगायचं तर ऋषिकेश, मी तुम्हाला या सगळ्यामध्ये ते कडं, जे कडं आता पार्वती आईंचं तुम्ही विकलत ना, ते विकत आणण्यासाठी गेले होते, पण या सगळ्यामध्ये ते कडं ऐश्वर्या घेऊन टाकलं आणि मला ते जमलं नाही, असं ऋषिकेशला जानकी सांगत असताना ओवी सांगायला लागते, बाबा तुझ्यासाठी अजून एक सरप्राईज आहे. ऋषिकेश जानकीला म्हणतो, हे बघ, त्या ऐश्वर्याच्या नादी लागू नकोस, पण माझं कडं तिच्याकडे गेलं ही खूप वाईट गोष्ट झालेली आहे. ते कडं तिच्याकडे जाणं म्हणजे फक्त आणि फक्त अपशकून आहे. यावरती जानकी सांगते, तुम्ही काळजी करू नका, तुमच्या वाढदिवसाला मी वचन देते की येत्या 6 महिन्यात हे कडं मी तुमच्या हातात परत आणीन. साम दाम दंड भेद काहीही झालं तरी ऐश्वर्याकडून ते कडं मी परत आणणार, कारण त्या कड्याचं पावित्र्य त्या नालायक बाईला काय करणार आहे. हे सगळं चालू असताना इकडे आता ओवी सांगायला लागते, बाबा तुझं दुसरं सरप्राईज तुझी वाट पाहते. असं म्हटल्यावरती ऋषिकेश ज्या वेळेला मागे वळून पाहतो त्यावेळेला तिकडे आता सगळेच जण आलेले असतात. म्हणजे आता सगळेच जण समोर बघितल्यावरती ऋषिकेशला धक्का बसतो. इकडे आता रेस्टॉरंटमध्ये घेऊन आलेला असतो सौमित्र हे सांगून की आज मला तुम्हाला सगळ्यांना पार्टी द्यायची आहे. त्यासाठी सौमित्रने सगळ्यांना आणलेलं असतं, अवंतिका, शरुरी आणि आता इकडे सारंग आणि सुमित्रा सगळेजण ऋषिकेशकडे पाहतात. ऋषिकेश त्यांच्याकडे पाहतो आणि या सगळ्यामध्ये ऋषिकेशला आपल्या वाढदिवसाला घरची सगळी मंडळी आलेली बघून खरं तर आनंद झालेला असतो, पण तरीसुद्धा मनामध्ये राग, किंतु परंतु हे सगळं त्याच्या मनामध्ये ठासून भरल्यामुळे मग आता ऋषिकेश थोडासा अजूनही नाराजीच्या ह्याच्यातच असतो. ऋषिकेशला थोडी नाराजी वाटतच असते आणि त्यावरती ऋषिकेश रिॲक्ट होणार तोपर्यंत इकडे ऐश्वर्या घरी आली असते.
ऐश्वर्या ॲक्च्युली तिच्या वडिलांकडे गेलेली असते, पण अचानकपणे ती लवकर घरी येते आणि या सगळ्यामध्ये आजी तिचे कान भरायचं काम करते. आजी सांगायला लागते, अगं तू नाही आहेस ना तर या सगळ्यांनी मिळून काय केलंय बघ जा बघ जा, अगं तिकडे रेस्टॉरंटमध्ये पार्टी ठेवलेली आहे. ऐश्वर्या म्हणते, अच्छा, म्हणजे ऋषिकेश दादांच्या वाढदिवसाला ती जानकी ते कडं त्यांना गिफ्ट देणार होती, तर म्हणून त्या कड्यासाठी ती आली होती. आजी म्हणते, कसलं कडं? यावरती ऐश्वर्या सांगायला लागते, आई नाही, जे ऋषिकेश दादांनी आईचं कडं गहाण ठेवलं ना, गहाण नाही विकलंच, तेच कडं घ्यायला ती आली होती, पण ते कडं मी माझ्या डॅडांकडे दिलं. यावरती आजी सांगायला लागते, तुला पण काय पडलंय, त्या जुन्या कड्यात काय पडलेलं आहे, नवीन कडं द्यायचं. ऐश्वर्या म्हणते, कड्याचा प्रश्न नाही आहे, त्या जानकीला हरवणं हे मला जास्त महत्त्वाचं वाटतं. असं म्हणत ऐश्वर्या या सगळ्यामध्ये आजीला घडलेली घटना सांगते. आजी सांगते, ते सगळं जाऊ दे, तुझ्या रंगाचा भंग तिकडे चालला असेल, पार्टी चालली असेल. ऐश्वर्या म्हणते, पार्टी चालले काय आणि मला न सांगता यांच्या रंगाचा भंग करायला मी तिकडे जाणार. ऐश्वर्या तयार होऊन पार्टीमध्ये जायला निघते. आता ऐश्वर्या पार्टीच्या ठिकाणी येते, पण पार्टीच्या ठिकाणी आल्यावरती ऐश्वर्या जोराजोरात सगळ्याच लोकांच्या समोर ओरडायला लागते आणि ऐश्वर्या सांगायला लागते, वा ऋषिकेश दादा वा, वा आई वा, सारंग, सौमित्र, सगळ्या जणांनी मिळून मला फसवलं का? यावरती सगळ्यांनाच धक्का बसतो की ही ऐश्वर्या कुठून कडबडली. ऋषिकेश सांगायला लागतो, जानकी आत्ताच्या आत्ता या बाईला इथून बाहेर काढ, मला रंगाचा भंग करायचा नाहीये. यावरती जानकी काही बोलणार तितक्यात तिथे सौमित्र येतो. सौमित्र म्हणतो, ऐश्वर्या ही दादाच्या वाढदिवसाची पार्टी आहे, तुझा नवरा जरी तुझ्यासमोर झुकत असला तरी आम्ही या सगळ्यामध्ये तुला आमच्यावरती वर्चस्व गाजवू देणारच नाहीये. एक गोष्ट लक्षात ठेव, तू या सगळ्यामध्ये आमच्यासाठी अजिबात मॅटर करत नाहीयेस. आत्ताच्या आत्ता इथून निघून जा, मला तुझ्याशी काडी मात्र बोलायचं नाहीये, आमच्या रंगाचा भंग करून. असं म्हटल्यावरती ऐश्वर्याला आता इकडे अवंतिका सांगायला लागते, हो हे बघ, मोठ्या मुश्किलीने वहिनीने आणि सौमित्रने दादाची पार्टी आयोजित केलेली आहे. तू जर या सगळ्यामध्ये रंगाचा भंग करायला आलीस तर गाठ माझ्याशी आहे. यावरती ऐश्वर्या सांगायला लागते, अच्छा म्हणजे तुम्ही आत्ता मला बोलणार तर? अगं ज्या नानांना या बाईने ढकललं त्या नानांना आता ढकलून ही बाई इथे तुम्हाला पार्टीला बोलवते आणि तुम्ही पार्टीसाठी येणार. खरंच आई, तुम्ही हे सगळं करणार का? यावरती मग आता ऐश्वर्या तावा तावाने बोलायला लागते आणि आता ती अवंतिकाला सांगायला लागते, तूच या सगळ्यामध्ये अग्रेसर घेतलंच ना तुम्ही दोघांनी, तुम्हाला दोघांना लाजा नाही वाटत का?
तुमचे वडिलांना ढकलणारी ही बाई आणि तिची साथ देणारा तिचा नवरा, या सगळ्यामध्ये तुम्ही त्यांच्या बड्डे पार्टीला आलात. तुम्ही दोघांनी फसवून इकडे सुमित्रा आईंना आणलेलं आहे. आत्ताच्या आत्ता मी सुमित्रा आईला, सारंगला आणि आता शरुताईंना घेऊन जाणार. अवंतिका म्हणायला लागते, तू हात तर दाखव ग कोणाला तरी, तू कुणाला तरी घेऊनच जा, मग मी सुद्धा बघते. दोघींच्यामध्ये आता तू तू मैं मैं व्हायला लागते. सारंग म्हणतो, ऐश्वर्या जाऊ दे ना, चला ना आत्ताच्या आत्ता इथून निघून जाऊया, कारण या सगळ्यामध्ये उगाचच वादविवाद करण्याचं काही कारण नाही आहे. आपण या सगळ्यामध्ये वादविवाद करत बसलो, तमाशा लोकांना पाहायला मिळेल, प्लीज इथून चला, असं म्हणत सारंग परोपरीने समजवण्याचा प्रयत्न करतो. ऐश्वर्या म्हणते, नाही सारंग, यावेळेला मी कुणाचं काही ऐकणार नाहीये. आई आत्ताच्या आत्ता तुम्ही चला. यावरती मग सौमित्र सांगायला लागतो, आई तूच ठरव काय करायचं ते. आज ऋषिकेश दादाचा वाढदिवस आहे. या वाढदिवसाच्या दिवशी जानकी वहिनीला ऋषिकेश दादाला पार्वती आईचं कडं द्यायचं होतं, पण या बाईने काय केलं तुला माहिती आहे? या बाईने तेच कडं तिथे गेली ज्वेलरी शॉपमध्ये, तिथे वहिनीला सांगितलं की माझ्या नागदुऱ्या काढ, नाहीतर या सगळ्यामध्ये माझ्या नागदुऱ्या नाही काढल्यास तर या सगळ्यामध्ये मी ना तुला हे कडं देणार नाही. सुमित्रा म्हणायला लागते, अच्छा म्हणजे जे कडं सयाजी काकांना दिलं ते कडं, तरीच मी विचार करत होते की हे ते कडं पाहिल्यावरती हायपर का झाले, आणि मला सुद्धा ते कडं पाहिल्यावरती सारखं सारखं आठवत होतं की हे कडं मी कुठेतरी पाहिलंय, कुठेतरी पाहिलंय, पण कुठे पाहिलंय याची मला अजिबात कल्पना येत नव्हती. सौमित्र तू आत्ता बोलतोयस तेव्हा माहिती. काय ग ऐश्वर्या, काय गरज पडली तुला होत ते कडं आणण्याची? ऐश्वर्या म्हणते, आई तुम्हाला पण यांचाच पुळका, ते कडं त्यांनी विकलं तरी का? यावरती आता सौमित्र सांगायला लागतो, तो तुझा काही बिझनेसच नाही आहे. अगं ओवीच्या तब्येतीला पैसे नव्हते भरायला, तब्येत बिघडली तेव्हा तू आईला फोन दिला नाहीस आणि त्यामुळे दादाला हे सगळं करायला लागतं. सारंग सांगतो, ऐश्वर्या किती ठिकाणी तमाशा करायचा, चला आता निघूया. मी तुम्हाला तिथे सुद्धा सांगत होतो की ते कडं ऋषिकेश दादाचं आहे, ते कडं त्याला परत द्या, पण तुम्ही माझं ऐकलं नाहीत. यावरती ऐश्वर्या सांगते, सारंग तुमच्या या भोळेपणाचा सगळेजण फायदा घेतात. यावरती मग आता इकडे ऐश्वर्या सांगायला लागते, सौमित्र तू वकिली करू नको जानकी वहिनीची. सारंग म्हणतो, चला इथून निघून जाऊ. सुमित्रा म्हणते, एक मिनिट थांब सारंग, काय गरज होती तुझ्या बायकोला पार्वती आईचं कडं घ्यायची? हे बघ, त्याचे 10 पट जे काही पैसे असतील ना ते मी देईन. उद्याच्या उद्या ते कडं आणून जानकीच्या हवाली करायचं आहेस. जर ते कडं मला परत सयाजीरावांच्या हातात दिसलं तर गाठ माझ्याशी आहे. पार्वतीताई माझ्यासाठी मोठ्या बहिणीसारख्या होत्या. ऋषिकेश माझा मुलगाच आहे. जरी सावत्रपणाचा ठप्पा लागला असला तरी ऋषिकेश माझा मुलगा आहे. या सगळ्यामध्ये उद्याचा पर्यंतचा दिवस देते, काहीही झालं तरी आता या सगळ्यामध्ये हा कडं आलंच पाहिजे. ऐश्वर्या म्हणत, आई कुणाची बाजू घेताय तुम्ही, कुणाची बाजू घेताय यांची? अहो यांना जर का आईची माया असती तर तुम्हाला लाथाडून ते गेले असते का?
काही नाही पार्वती आईचं कडं काही नाही. विकण्याच्या गोष्टी कुणी केल्या होत्या? मी तर त्या दुकानदाराकडे घ्यायला गेले होते. काही झालं तरी मी हे कडं देणार नाही आणि आत्ताच्या आत्ता इथून सगळ्यांनी चालायचं आहे. सारंग चला, या अवंतिका आणि सौमित्राला राहू दे, तुम्ही सगळ्यांनी चला. असं म्हटल्यावरती ती सुमित्राचा हात धरून तिला फरफटत न्यायला लागते. सुमित्रा म्हणते, खबरदार ऐश्वर्या, एक हात मला लावशील तर. शांत बस. या सगळ्यामध्ये ऋषिकेश माझा मुलगा आहे, त्याचा वाढदिवस आहे, त्याने जर का इथे मला स्वीकार केले तर तू इथे बोलायचा अधिकार नाही आहे. आत्ताच्या आत्ता इथून चालती हो ऐश्वर्या, असं म्हणत सुमित्रा ऐश्वर्याकडे. त्या ऐश्वर्या म्हणते नाही. सुमित्रा सांगते, तुला एक दिवसाची मुदत देते, ते कडं मुळात तू घ्यायला नको होतंस. कडं जर का घेतलेस तर ते उद्याच्या उद्या परत कर, नाहीतर गाठ माझ्याशी आहे. यावरती ऐश्वर्या म्हणते, नाही केलं तर? सुमित्रा खाडकन थोबाडीत देते आणि ऐश्वर्या, या सगळ्यामध्ये शेवटची गोष्ट तुला मी ही सांगते की ऋषिकेश माझा मुलगा आहे, त्याच्या भावनांच्या बाबतीत खिलवाड केलेला मला चालणार नाही. फायनल माझं म्हणणं तुला हेच आहे, त्याचं हे त्याला परत दे. ऋषिकेश हे सगळं पाहत बसतो. अजूनही सुमित्राईचं आपल्यावरचं प्रेम, अजूनही सुमित्राईला आपल्याबद्दल वाटणारी कणव ही त्याला कळते. कुठेतरी त्या दिवशी रागाच्या भरात तिने जे बोलून गेली ते खरंच तिच्या मनात नव्हतं आणि आज सगळ्यांच्या समोर ऐश्वर्याचं थोबाड पडून सुमित्राने आपलं प्रेम सिद्ध केलेलं असतं आणि म्हणून या सगळ्यामध्ये ऋषिकेशचं मन पाघळतं. आता या सगळ्या प्रसंगातून ऐश्वर्या तमाशा करायला आली असली तरीसुद्धा ऋषिकेश आणि आता सुमित्रा यांच्यामधलं नातं नीट होणार का आणि ऐश्वर्या ते कडं परत करणार का? तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की.